हर. तर मी आता कुबेर भंडारी इथून सकाळचे आता वाजलेत बघा 7:30 आणि आता मी पुढे प्रस्थान करत आहे वासांकडे. नर्मदे हर. आता सरळ सरळ जायचं आहे. हे बघा मोठी नवी झालेली बिल्डिंग आणि इकडं पार्किंग आहे फोर व्हीलरची. लक्झरी बसेस पण येतात आतमध्ये, पण काय गाड्या सध्या इथं दिसत नाही आहे. आता सरळ जायचं आहे इथनं. नर्मदे हर. ज्यांना पगदंडीनं जायचं आहे त्यांनी हा बोर्ड बघून जायचं आहे, हा खालचा बघायचा आहे. आणि ज्यांना रोडने जायचं आहे त्यांच्यासाठी हा बोर्ड आहे, महाराष्ट्रीयन हे आहे, आश्रम आहे. आणि आता मी निघालो आहे पगदंडीने. नर्मदे हर. त्या माया पण चालल्यात पुढे, त्या मायांसंग मी चाललोय. नर्मदे हर. मला तर हायवेपेक्षा आणि शहरातून जाण्यापेक्षा पगदंडीने खूप आवड आहे चालायची. माणूस पगदंडीने एकदम फ्रेशमध्ये चालतो, तसं हायवेला चालू शकत नाही. हे बघा, हे पगदंडी रोड आहे. आता मी मायाच्या किनारी किनारी चाललोय. नर्मदे हर. आता पगदंडीने थोडं पुढं आल्यानंतर हे असा रोड लागलाय मला पांदीतनं.
पोरायला पाठवता येईल गाड्या आमच्या.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा एकदम असा पांदीतून रोड आहे. शूलपाणीच्या झाडीपेक्षा जबरदस्त. फक्त एक माया आणि मीच चाललोय, बाकी पुढे कोणी नाही, मागे कोणी नाही. नर्मदे हर. आता वरती इथनं परत वरती निघतोय. जवळजवळ अंतर वाचतच समजा पगदंडीने चालल्यानंतर. नर्मदे हर. थोडा तिथं रस्ता खराब होता, चढता नाही आलं, त्याच्यामुळे थोडंसं मध्ये स्टॉप केला होता व्हिडिओ.
नर्मदे हर. हे बघा, दोन्ही साईडनी दाट टाकळीची झाडं आहेत आणि मधून रस्ता आहे. आता परत वरती जायचं इथनं. एकदम मस्त फ्रेश वाटतंय चालायला. किती किलोमीटर आलो असन ते सांगता पण येणार नाही, कारण इकडे किलोमीटरचे पाट्या नसतात. पण किलोमीटर बघितलं की असं वाटतं की अजून खूप अंतर चालायचं, पण तसं पांदीतून रस्त्याने चाललं ना तर किती चाललं तरी काय वाटत नाही. हे बघा, सर्व रस्ता असाच आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही पुन्हा एकदा शेतातून चाललोय. पगदंडीने आल्यानंतर वरती पांदीतून वरती निघाल्यानंतर पुन्हा एकदा शेतातून रस्ता सापडला. आता चाललोय. हे बघा, तिथं निशाण लावलेलं आहे, निशाणाप्रमाणे चाललोय आता सध्या. नर्मदे हर हर. पुन्हा पुढं आल्यानंतर आता डांबरी सडक लागलेली आहे. पुढं परिक्रमा अशी चालतायत फास्ट. मी माझ्या स्पीडमध्ये चालतो, जास्त चालत नाही. नर्मदे हर हर. हे बघा, परिक्रमा अशी चाललीत पुढे. आता आम्ही तिलकवाड्याच्या जवळजवळ आहोत. असा रोड लागलेला आहे आता आम्हाला, कारण बालभोग घेतलाय आणि या ठिकाणी चहा प्रसादी घेतली आणि पुढे परत मार्गस्थ झालो आता. आता खालीवर खालीवर असे टेकडा येत आहेत. आता पुन्हा वर जायचंय. खाली उतरलो होतो आता थोडं. नर्मदे हर. अरे हे बघा, परिक्रमावासी येत आहेत. ह्या मावशी निफाडच्या आहेत, तर हे उज्जैनचे आहेत बाकीचे. बघा चाललेत आता हे पुढे, त्यांच्या मागे मागे जाणार आहे. सरळ रोड आहे. नर्मदे नर्मदे हर. चलो बाबाजी, नर्मदे हर, जिंदगी भर चलो.
चलो माई के घर.
नर्मदे हर. इथून पुढे चालल्यानंतर खूप पुढे भेटले. तर आतापर्यंत एकटा चाललो होतो, पण आता खूप भेटायला लागले. तर हे सर्व उज्जैन साईडचे तिकडचे आहेत, MP आहेत, महाराष्ट्रीयन आहेत काही. महाराष्ट्रीयन तर एक पण दिसत नाही इथे. नर्मदे हर.
हर. तर पुन्हा एकदा पगदंडी रोड लागलाय. काही मागच बसलेत, मी चाललोय पुढे. पुढे काही परिक्रमावासी चालतायत हळूहळू, काही लंगडत चालतात पाय दुखत असल्यामुळे. अतिशय सुंदर नजारा. मायाच्या किनारी आहोत आता सध्या आम्ही. नर्मदे हर. हे माया चालल्यात. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, असा पगदंडी रोड आहे. आता मी पण निघतोय. आता ते मैया एकट्याच आहेत आणि मी आहे पुढे. काही चालतायत परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आम्ही त्या तिथनं आलोय, त्या तिथनं ही माया पास करून, ही मायाचं संगम आहे. हे बाबाजी आहेत. नर्मदे हर. बघा, आम्ही सलग 3 ते 4 दिवस झाले संघच आहोत. ह्या बाबाजी चाललेत ना, यांनी खूप मदत केली मला. यांनी पोटासाठी औषध दिलं तर पोट दुखत होतं. तर नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा मयाचा अद्भुत नजारा. आणि मी आलोय मयाच्या किनारी. तिकडे शिल्पाने आता तुम्हाला दिसतंय का नाही ते सांगता येणार नाही, माझ्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही होत इतकं. ती शिल्पाने झाडीचे डोंगर आहेत सगळे. हे मयाचा अद्भुत नजारा. नर्मदे हर. मी इथं मणी नागेश्वर असताना तिकडे गेलो नाही, पण तिथून वळून इकडं आलोय. आता पुढं सरळ चाललोय वासुदेव आश्रमला. हे बघा कसा नजारा आहे मयाचा. मयाचा किनार तिकडे राहिला आता. तिथे केळीची बाग लागली मला. नर्मदे हर. आपल्या इथून दिसत नाही, पुढून दिसल. दुसरी भेटलच रेल्वे बघायला. आता मी इथून वळणार आहे. नर्मदा मार्ग, परिक्रमा मार्ग इथनंच दिसतोय असं वाटतंय मला. नर्मदे हर इथंच आहे. आता आपण जाणार होतो वासुदेव. नर्मदे हर. आता मी वासुदेवानंद सरस्वती भक्त परिवार इथे मी जाणार आहे. तर नर्मदा परिक्रमा मार्ग हाच आहे. नर्मदे हर. केळीची बाग लागली परत. इकडून थोडंसं दरी आहे, इकडे केळीची बाग आहे. आता आपल्याला जायचं आहे तिकडं केळीची बागेच्या दिशेने. तर आता आपण मागं पण कोणी नाही आणि पुढं पण कोणी नाही, मी एकटाच चाललो आहे आता. मी आता तिथे थांबणार आहे. वासुदेव आश्रम वैष्णवगिरी येथे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर मी चाललो आता मैयाच्या किनारी. मी इथे पलीकडे आश्रम आहे ना, तिथे थांबलेलो आहे, वासुदेव आश्रम म्हणून. तर मी मैयाच्या तटाला जाऊन येतोय आता. मैयाचं दर्शन घेऊन येऊ आपण, हातपाय धुवून येऊ. नर्मदे हर. बघा इथे आपल्याला उद्या जाण्यासाठी हाच मार्ग आहे, नर्मदा परिक्रमा मार्ग. तरी आपण आता दर्शन घेऊन येऊया मैयाचं. नर्मदे हर. मैयाच्या किनाऱ्याला हे समोर हनुमंतेश्वर आहे असं मला वाटतंय, कारण मला पण इतकं अंदाज येत नाही आहे. 2 मिनटं मी बघून सांगतो. नर्मदे हर. मैयाच्या किनारी आलोय, मैयाचं दर्शन देतोय तुम्हाला. नर्मदे हर. तर तो आहे तपोवन आश्रम. हे तपोवन आश्रम आहे. आपण तिथं जेवण केलं बघा दुपारी, तो आश्रम येतो. तिथून पूर्ण आपण पुढे प्रस्थान केलं होतं. आणि इकडे पण एक आश्रम आहे. आणि आपण नंतर तिकडं पुढं गेल्यानंतर रामपुरा येथे थांबलो होतो. हे मयाचा किनारा. आणि मी सध्या आहे वासनमध्ये. नर्मदे हर. आणि कोणाला समजा काही अन्नदान वगैरे किंवा राशीच्या स्वरूपात कोणाला जर एखाद्या आश्रमाला हे करायचं असेल, देणगी द्यायची असेल तर मला कमेंटमध्ये नंबर घ्या तुमचा, नंतर मी तुम्हाला त्याचं स्कॅनर पाठवेल आणि तिथे देणगी देऊ शकता. नर्मदे हर. आणि आजचा ब्लॉग मी इथेच समाप्त करीत आहे. मी चाललो आता आश्रमाकडे. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. नर्मदे हर. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करा, सपोर्ट करा मला. असेच नर्मदा परिक्रमेतील माझे व्हिडिओ येत राहतील. अजून खूप चालायचं आहे. नर्मदे हर. भेटू उद्या. नर्मदे हर.